नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtra Farming या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, शेती जगतातील आपण नवनवीन समस्यावर समाधान घेऊन येत असतो. कांदा पिकावर आपण संपूर्ण एक प्लेलिस्टच बनवलेली आहे. ते कांदा लागवडीपर्यंत त्याचं खत व्यवस्थापन असेल किंवा कीट नियंत्रण असेल. आज आपण आपला जो टॉपिक आहे तो डोंगळ्यावर लागणारी बुरशीचा जो अटॅक आहे त्याचा नायनाट आपल्याला कशा प्रकारे करता येईल ते बघा. तर अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, अशा प्रकारे हे कांदे खराब होत आहेत, याला बुरशीचा अटॅक झालेला आहे. तर यावर आपल्याला जो उपाय करायचा आहे तो कोणता उपाय करायचा आहे किंवा कोणत्या कंपनीचे किंवा कोणत्या घटक असलेले आपल्याला बुरशीनाशक फवारायचे आहेत. मित्रांनो, मार्केटमध्ये खूप प्रकारचे आपल्याला बुरशीनाशक मिळेल, जसे बाविस्टीन झाले, रिडोमिल गोल्ड असेल, साप बुरशीनाशक असेल. तुम्ही स्क्रीनवर बघा, अशा प्रकारे कांदा खराब होतो, यात अळीचा सुद्धा प्रादुर्भाव आहे. तर मी काय म्हणत होतो की बुरशीनाशक खूप प्रकारचे आहेत, तर आपल्याला सर्वात स्वस्त पडेल असे बुरशीनाशक आपण येथे फवारणार आहोत, ते म्हणजे अँट्राकॉल. अँट्राकॉल मित्रांनो हे खूप स्वस्त किमतीत आणि चांगला रिझल्ट देणारं बुरशीनाशक आहेत. तर या अँट्राकॉलबद्दल आणखी माहिती घ्यायची अस झालीच तर या अँट्राकॉलमुळे कोणत्याही प्रकारचा इफेक्ट होत नाही. तुम्ही प्रति पंप वीस लिटर पंपाबरोबर पन्नास ग्रॅम वापरू शकतात आणि याचा जो रिझल्ट आहे तो खूप चांगला आहे. तुम्हाला आठच दिवसांमध्ये त्याचा फरक दिसून येईल. तुम्हाला आपल्या पिकामध्ये कुठल्याही प्रकारची बुरशी दिसणार नाही. सततच्या हवामान बदलामुळे जरी आपल्याला बुरशीचा अटॅक दिसला तरी आपण अँट्राकॉल हे फवारले तर आपल्याला त्याचा प्रादुर्भाव कमी दिसेल. त्याबरोबर आपल्याला फिप्रोनिल नावाचं एक कीटकनाशक घ्यायचं आहे. ते मावा असेल, तुडतुडे हे अशा सर्व प्रकारचे कीटांवर नियंत्रण ठेवते. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता अँट्राकॉल आणि फिप्रोनिल हे दोन प्रोडक्ट आपण यात फवारणार आहोत. तुम्ही ॲड जर करायचं म्हटलं तर ह्युमिक ॲसिडसुद्धा यात ॲड करू शकता. त्यानंतर आपले आपण अगोदर दाखवल्याप्रमाणे आपल्या डोंगळ्याला खालून अळी लागलेली आहे, तर त्या अळीचे नियंत्रणासाठी आपण एक स्पेशल इमामेक्टिनची फवारणीसुद्धा करावी किंवा आपण पंपाद्वारे भुईदांडाने ज्यावेळेस आपण डोंगळ्याला पाणी देत असतो तर आपण आपला जो पंप आहे तो चालू करून देणे आणि त्या पाण्याच्या सरीमध्ये सोडून देणे, जेणेकरून ते पाण्याबरोबर जमिनीत शिरकाव होईल आणि त्याचा आपल्याला येथे चांगला रिझल्ट भेटेल. मित्रांनो, आपल्या यावर्षी हवामान सतत बदलत आहे, त्यामुळे वेळेवर फवारणी घेणे खूप महत्त्वाचे आहे. यावर्षी कोणत्याही पिकात असं भरभरून आलेलं नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या जास्त पिकाची काळजी घेणे हे अत्यंत आवश्यक आहे. या अगोदर तुम्ही जर मित्रांनो कांदे लागवड केलेली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन खत व्यवस्थापन किंवा कीड नियंत्रण याबद्दल संपूर्ण व्हिडिओ बघू शकतात. मी तेथे सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तो घेऊन येण्याचा प्रयत्न करीन.
मित्रांनो, एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया अशाच पुढील माहितीसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान.